ते महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहोत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये घाटन घाटंजी तालुक्यामध्ये पारवा या नगरीमध्ये हजारो वर्षापासून अण्णासाहेब देशमुख पारवेकरांच्या घराण्याचं हा राजवाडा आहे. ऐतिहासिक स्थळ म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावर पारवेकरांचा वाडा हा कोरलेला आहे. या अनुषंगाने शासनाच्या माध्यमातून सात दिवसाचा जो सप्ताह साजरा होतो त्यामध्ये काल सांस्कृतिक कार्यक्रम घेतला आहे. त्याच्या आधी आपण क्रीडा स्पर्धा घेतलेल्या आहे आणि आज आपण ऐतिहासिक स्थळांना भेटी हा विषय शासनाने दिलेला आहे. हा जो वाडा दिसतो हा किल्ल्याच्या स्वरूपात आहे. या ठिकाणी वेगवेगळे राजे होऊन गेलेले आहे. या राजांना इंग्रजाच्या कालखंडामध्ये देशमुखी हे पद दिलेलं होतं, ही उपाधी आहे. आणि या ठिकाणी गणेश उत्सव हा दहा दिवसाचा अतिशय आनंदाने बनवला जातो. या ठिकाणी गणेश उत्सवाच्या कालखंडामध्ये दहाही दिवस वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जाते. सांस्कृतिक कार्यक्रम इथे होतात, वेगवेगळे नाटकं होतात, वेगवेगळे पथनाट्य होते आणि वेगवेगळ्या गायनाच्या माध्यमातून प्रबोधनाचे कार्यक्रम या वाड्याच्या माध्यमातून इथे पारवा सर्कलमध्ये चालू होते. या वाड्यांनी आपल्याला केंद्रीय मंत्री दिलेले आहे. आबासाहेब देशमुख पारवेकर हे केंद्रीय मंत्री, परिवहन मंत्री होते. नंतर या वाड्यामध्ये श्रीमंत अण्णासाहेब देशमुख हे यवतमाळमधले जनता दलाच्या माध्यमातून आमदार होते. नंतरच्या कालखंडामध्ये याच वाड्यातून आपल्याला निलेश पारवेकर नावाचं एक व्यक्तिमत्व आमदार आपल्याला मिळालेलं आहे. आणि आज तीनशे पासष्ट गावाचा जो इजारा आहे. अरे कोयल आतमध्ये आवाज दे रे कोयल.